नमस्कार मंडळी, मी स्मिता कांबळे, Kalyankar Kapilमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत दादर येथील श्री स्वामी समर्थ मठामध्ये. दादर सारख्या दाट लोकवस्ती असलेल्या आणि दाटीवाटीने उभ्या असलेल्या इमारतींच्या मध्ये स्वामींचा हा नितांत सुंदर असा मठ आहे. दुपारी अगदी मध्यान्हीच्या वेळेस आम्ही मठामध्ये प्रवेश केला. या मठामध्ये दररोज हजारो भाविक भेट देत असतात. इथे गेल्यावर मला जाणवले की असंख्य माणसांच्या उपस्थितीत सुद्धा येथील शांतता जराही भंग पावलेली नव्हती. विशिष्ट शिस्तीने आणि स्वामींच्या अस्तित्वाच्या प्रभावाने येथील सर्व कार्य अगदी सुरळीतपणे आणि नेमकेपणाने चालू होते. मठातील प्रकाश संयोजना सुद्धा अगदी प्रखर न ठेवता शांत, शीतल आणि मंद पण तरीही स्थिर अशी वाटत होती. अजिबातच कसली घाई गडबड नव्हती. आम्हाला दर्शन अगदी सहज आणि सुंदर पद्धतीने झाले.
आम्ही स्वामींच्या सुंदर आणि तेजस्वी तसबिरीसमोर नतमस्तक झालो.
हे पहा मंडळी, याच द्वारातून मघाशी आपण आतमध्ये आलो. मठाच्या जवळजवळ सर्वच भिंतींवर स्वामींच्या पंथातील अनुयायांची आणि संत मंडळींच्या तसबिरी आहेत. आम्ही या मठामध्ये गेलो त्यावेळेस आमच्याबरोबर आमची आईही होती. तिचाही स्वामींवर गाढ विश्वास आहे आणि नितांत श्रद्धा आहे. कुठल्याही गोष्टींच्या परिणामांचा भार स्वामींवर टाकला आणि आपण फक्त प्रयत्न करत राहिलो तर निश्चितच आपल्याला फळ मिळते अशी धारणा तिची आहे. मठाच्या वतीने प्रसाद म्हणून येथे नारळवडी दिली जाते. भाविक येथे मोठे श्रद्धेने येतात. घटका दोन घटका स्वामींचे नामस्मरण करतात. नामस्मरणामुळे प्राप्त केलेली ऊर्जा घेऊन ते सर्व भाविक पुन्हा एकदा नव्याने आपल्या दैनंदिन जीवनाकडे वळतात. आपणही अशा एखाद्या मठामध्ये किंवा मंदिरामध्ये गेला असाल तर त्यावेळी कटाक्षाने येथील शांतता भंग पावणार नाही याची काळजी घ्यावी.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर असा ह्या अब्जावधी सूर्यांच्या तोलामोलाचा असणारा ऊर्जा स्रोत स्वतःमध्ये सामावून आता आमची परतण्याची वेळ झाली होती. पुन्हा निश्चितच परत भेटण्याच्या निश्चयाने आम्ही स्वामींचा निरोप घेतला. मठाच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे पुन्हा एकदा फिरून पाहून आम्ही मार्गस्थ झालो. मठाच्या आजूबाजूला बऱ्यापैकी फुलांची आणि पूजेच्या साहित्यांची दुकाने आहेत. मंडळी, हा भाग दाट लोकवस्तीचा आणि रहिवाशी इमारतींचा असल्यामुळे येथे गाड्या पार्किंगची मोठी असुविधा आहे. आमची गाडी मठापासून दूर या लेनच्या किंवा या गल्लीच्या मुखाजवळ पार्क केली होती, त्यामुळे तिथे चालत जाणे गरजेचे होते आणि चालत जाता जाताच आम्हाला हे दुकान लागले, कानिटकर्स. येथे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू खरेदी करू शकतो. लाडू ठेवण्यासाठी वापरत असलेल्या या तांब्याच्या भांड्यांमुळे येथील आकर्षकता वाढते.
आम्ही उत्सुकता म्हणून येथील सर्व भांडी तपासून बघितली, पण खरंच यातील सर्वच भांड्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लाडू होते. येथील लाडू म्हणजे साजूक तुपातला चोख माल. यापैकी काही साखरेचे तर काही गुळातले होते. आम्ही येथून 5 वेगवेगळ्या प्रकारचे लाडू घेतले. डिंकाचे, मेथीचे, बेसनचे, बुंदीचे
आणि पौष्टिक लाडू सुद्धा घेतले. चला तर मग मंडळी, कानेटकरांचे हे पौष्टिक लाडू गाडीत बसून चवीने खाऊ.
आणि हो, व्हिडिओ कशी वाटली सांगायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.